100 फुटी रोड पाकिजा मस्जिदजवळ राहणाऱ्या 18 वर्षीय सर्वेश अजय सूर्यवंशी याच्यावर चॉपरने वार करून धमकी दिल्याचा प्रकार बुधवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास 100 फुटी रोड येथे पार्लर सलून दुकानासमोर घडला. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात पृथ्वी, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे फॅब्रिकेशनचा व्यवसाय करतात. बुधवारी रात्री फिर्यादी आणि त्याचा मित्र पवन गायकवाड असे दोघे 100 फुटी रोड येथील रॉयल जेंट्स पार्लर सलून येथे गेले असता तेथे दाढी करण्यासाठी आलेला फिर्यादी याच्या ओळखीचे संशयित आरोपी पृथ्वी याने फिर्यादी यांना सलूनच्या पाठीमागे चला असे म्हणाला. त्यास फिर्यादी यांनी जाण्यास नकार दिला असता संशयित पृथ्वी याने त्याच्या हातातील चॉपरने सलून दुकानासमोर फिर्यादी यांच्या उजव्या पायाच्या मांडीवर कट मारून फिर्यादी यांना जखमी केले आणि तुला पोलीस केस करायची असेल तर कर, तुला सांगतो अशी धमकी देऊन फिर्यादी यांना शिवीगाळ करून निघून गेला. या प्रकरणी जखमी फिर्यादी यांनी गुरुवारी दुपारी सांगली शहर पोलीस ठाण्यात पृथ्वी याच्या विरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.